स्वातंत्र्य दिन सोहळा, या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यानिमित्तानं पलूस नगर परिषद पलूस आणि पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय पलूस यांच्या वतीनं आज पलूस म्हाडा कॉलनीच्या या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण करण्यात येत आहे. त्या प्रसंगी पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय करांडे सर, त्याच पद्धतीनं माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, त्याच पद्धतीनं सर्व स्टाफ साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं मित्रांनो, वृक्ष लागवड करणं आणि वृक्षाचं संवर्धन करणं ही काळाची गरज बनलेली आहे आणि त्यामुळं आपण माझी वसुंधरा जर स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत, ती जोपासली पाहिजेत. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय आणि पलूस नगर परिषद यांच्या वतीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. हा, आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळा. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पलूस नगर परिषद पलूस आणि पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं या विमानतळाच्या जवळ म्हाडा कॉलनीच्या बाजूला असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी पलूस नगर परिषदच्या मुख्याधिकारी सोयमकर मॅडम, त्याच पद्धतीनं सर, आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, आमचा सर्व स्टाफ, नगरपालिकेचा सर्व स्टाफ, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र छात्र सेना हरित सेनेचे विद्यार्थी या ठिकाणी जमलेले आहेत. मित्रांनो, आज वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. चला सावली पेरूया. सावली पेरल्यानंतर आपल्याला पुन्हा सावलीच मिळणार आहे आणि ती खऱ्या अर्थानं मानवाला, संपूर्ण मानव जातीला एक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार असं त्याचं फायदा मिळणार आहे. या प्रसंगी आपण सर्वजण इथं उपस्थित झालेले आहेत. या विद्यार्थ्यांच्याकडून आता वृक्षारोपण केलेलं आहे, राहिलेले आता करण्यात येईल. आपणही या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि माझी वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलूया. धन्यवाद.
प्रत्येकानं आपापले.